माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील रविकुमार भगवान आयवळे यांचे ट्रॅक्टर शुक्रवारी चोरट्यांनी पळविले. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील रविकुमार भगवान आयवळे यांचे शेतात लावलेले ट्रॅक्टर शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्याने पळविले असून त्यामुळे माडग्याळमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. उमदी पोलिसांनी तातडीने याचा तपास लावावा अशी मागणी या परिसरातून होत आहे.
माझं नाव रविकुमार भगवान ऐवाळे, माडग्याळ. काल शुक्रवारी रात्री 2 वाजता महिंद्रा अर्जुन गाडी 555 रात्री 2ला सलमडी मार्गे गेलेला आहे. मग त्यामुळे
काल कुठं लावलं होतं तुम्ही गाडी?
सरकारी मळ्यात.
सरकारी मळ्यात. किती वाजता गेले अंदाजे?
रात्री 2 वाजता.
2 वाजता. नांगरट करून तिथंच लावलं होतं गाडी?
नांगर, ट्रॅक्टर सगळंच घेऊन गेले.
ट्रॅक्टरचा नंबर काय होतं?
MH 10 DQ 5568.
5568.
हां.
आता ते तुम्ही पोलीस केस केले की त्यांना?
नाही, चालू आहे आता उमदीला.
आत्ता चालू आहे. बरं.
मी सिद्धप्पा दुंडप्पा माळी, राहणार माडग्याळ. आमचं दोन जर्शी गया मागच्या शुक्रवारी रात्री 1:30-2 वाजता नेले ती आणि आमचं घरामागं आमचं बांधवचं जनावर आणखीन शेळ्या मेंढ्याच्या पाठी जनावरच्या बाजारापाशी आमचं घर आहे त्याने.
Okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.